वंदे देवमुमापतिं सुरगुरुं वंदे जगत्कारणम् वंदे पन्नगभूषणं मृगधरं वंदे पशूनां पतिं वंदे सूर्यशशाङ्कवह्निनयनम् वंदे मुकुन्दप्रियम् वंदे भक्तजनाश्रयं च वरदं वंदे शिवं शंकरम् वंदे शिवं शंकरम्। नमो नर्मदायै निजानन्दायै नमः शर्मदायै क्षमाद्यर्पिकायै नमो वर्मदायै वराभीतिरायै नमो हर्म्यदायै हरं दर्शिकायै। सविन्दु सिन्धु शुष्कलन्तरङ्गभङ्ग रञ्जितं दृशत्सु पाप जात जात कारिवारि संयुतं कृतान्त दूत कालभूत भीतिहारि वर्मदे।
त्वदीयपादपङ्कजं नमामि देवि नर्मदे।
नमामि देवि नर्मदे नमामि मात नर्मदे।
त्वदीयपादपङ्कजं नमामि देवि नर्मदे।
वलम्बुलीन दीनमीन दिव्य संप्रदायकं कलौ मलौघवारहारि सर्वतीर्थनायकं सुमत्स्य कच्छ नक्र चक्र चक्रवाक शर्मदे।
त्वदीयपादपङ्कजं नमामि देवि नर्मदे।
नमामि देवि नर्मदे नमामि मात नर्मदे।
त्वदीयपादपङ्कजं नमामि देवि नर्मदे।
रे वा मा बोली मा। राधे। महागंभीर नीरपूर पापधूत भूतलं त्वनत्समस्त पातकारि दारिता लये महाभये मृकण्ड।
त्वदीयपादपङ्कजं नमामि देवि नर्मदे।
नमामि देवि नर्मदे नमामि मात नर्मदे।
त्वदीयपादपङ्कजं नमामि देवि नर्मदे।
गतं तदैव मे भयं त्वदम्बुवीक्षितं यदा प्रचण्डुसूनुशौनकासुरारिसेवि सर्वदा पुनर्भवाब्धि जन्म जम्बवाप्ति दुःखवर्मदे।
त्वदीयपादपङ्कजं नमामि देवि नर्मदे।
नमामि देवि नर्मदे नमामि मात नर्मदे।
त्वदीयपादपङ्कजं नमामि देवि नर्मदे।
मा रे वा मा। प्यारी माँ।
प्यारे अलक्ष लक्ष किन्नरामरासुरादिपूजितं सुलक्ष नीर तीर धीर पक्षि लक्ष कूजितं वशिष्ठ शिष्ट पिप्पलाद कर्दमादि शर्मदे।
त्वदीयपादपङ्कजं नमामि देवि नर्मदे।
नमामि देवि नर्मदे नमामि मात नर्मदे।
त्वदीयपादपङ्कजं नमामि देवि नर्मदे।
सनत्कुमार नाचिकेत कश्यपात्रि षट्पदिर्धृतं स्वकीय मानसेषु नारदादि षट्पदिर् कविन्दुरन्ति देव देव राज कर्म शर्मदे।
त्वदीयपादपङ्कजं नमामि देवि नर्मदे।
नमामि देवि नर्मदे नमामि मात नर्मदे।
त्वदीयपादपङ्कजं नमामि देवि नर्मदे।
मा रे वा मा मा बोली मा। शंभो। अलक्ष लक्ष लक्ष पाप लक्ष सार सायुधं ततस्तु जीव जन्तु तन्तु भुक्ति मुक्तिदायकं विरञ्जि विष्णु शंकर स्वकीय धाम वर्मदे।
त्वदीयपादपङ्कजं नमामि देवि नर्मदे।
नमामि देवि नर्मदे नमामि मात नर्मदे।
त्वदीयपादपङ्कजं नमामि देवि नर्मदे।
अहोव्रतं स्वदं श्रुतं महेश केश जातटे किरातसूतवाणवेषु पण्डिते शटे नटे दुरन्त पाप ताप हरि सर्वजन्तु चर्मदे।
त्वदीयपादपङ्कजं नमामि देवि नर्मदे।
नमामि देवि नर्मदे, नमामि मात नर्मदे।
त्वदीयपादपङ्कजं नमामि देवि नर्मदे।
रे वा प्यारी माँ। राधे।
भोली।
इदं तु नर्मदाष्टकं त्रिकालमेव ये सदा पठन्ति ते निरन्तरं न यान्ति दुर्गतिं कदा। सुलभ्यतेह दुर्लभं महेशधाम गौरवम्। पुनर्भवा नरा न वै विलोकयन्ति गौरव। पुनर्भवा नरा न वै विलोकयन्ति गौरव। पुनर्भवा नरा न वै विलोकयन्ति गौरवम्। नमो नर्मदा माई रेवा, माई रेवा, पार्वती वल्लभ सदा शिवा। ओम नमो नर्मदा माई रेवा, पार्वती वल्लभ सदा शिवा। नमो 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 नर्मदा माई रेवा, पार्वती वल्लभ सदा शिवा। ओम।
रेवा रेवा माई रेवा रेवा, रेवा रेवा माई रेवा रेवा, रेवा तट पर धूम धड़ाका, राम नाम का यही तड़ाका। बोलो संतो हरि हरि, मुख पर मुरली अधर धरे, सारे बोलो रेवा नाम, शाम सवेरे आठो याम। रेवा रेवा माई रेवा रेवा, रेवा रेवा माई रेवा रेवा, रेवा रेवा माई रेवा रेवा। नमो नर्मदा माई रेवा माई रेवा, पार्वती वल्लभ सदा शिवा। पार्वती वल्लभ सदा शिवा, पार्वती वल्लभ सदा शिवा, पार्वती वल्लभ सदा शिवा। मात श्री नर्मदे। काल हर, दुख हर, दारिद्र्य हर, संताप हर, क्लेश हर, सबका भला कर मात श्री नर्मदे हर। जिंदगी भर, जिंदगी भर, जिंदगी भर।
अरे
परमपिता परमेश्वर
माइक सेट कर दो।
इधर
तो रिटर्न नहीं मिल रहा,
मिल भी रहा नहीं भी मिल रहा है.
बोलो.
परमपिता रिटर्न कहाँ से? वो वहां से आ रहा, बहुत दूर से आ रहा है. ये चालू नहीं है क्या?
ये माइक इसमें डाल दो ना. हाँ, इधर डाल दो. बोलो.
परमपिता परमेश्वर करुणा वर्णालय को नमन है.
आया?
ब्रह्मांड मंडल के सभी देवी देवताओं को नमन है. मात मातेश्वरी राज राजेश्वरी मां नर्मदा की कल कल छल छल धारा को नमन है. नमन है मेरे पूज्य गुरुदेव को, वंदन है मेरे माता पिता को, प्रणाम है मेरे साथियों को और आप सभी को. ये चालू नहीं है क्या?
चल रहा है. इसमें डाल दो आप और डाल, बढ़ा दो.
वहां से आ रहा है.
देखना पड़ेगा. ये माइटर उधर रखवाएंगे कल पीछे. ये माइटर पीछे लगवाएंगे कल.
नाव तर माहिती पडलंच असेल, मागे लिहिलेलं आहे. वर्षभरापूर्वी
क्या हो गया?
भुसावळहून फोन आला
उतर जाओ, उतर जाओ, उतर जाओ.
की महाराज आप नर्मदा पुराण करता है क्या? मैंने कहा आप किधर से बोल रहे? मैंने कहा हम भुसावल से बोल रहा है. अच्छा, मतलब भुसावळहून बोलताय ना, मग तुम्ही थोडंसं मराठीमध्ये बोला, कारण काय की तुमची हिंदी आम्हाला ऐकवत नाही. आएंगा जाएंगा खाएंगा, पण इथून फोन आला तर त्यांना कल्पना काय एमपीचे महाराज आहेत, हिंदी बोलणार. बोले नर्मदा पुराण करता का? म्हटलं हो, मुख्य कामच आहे नर्मदा पुराण. म्हणजे मराठीमध्ये करता का? म्हटलं मराठीमध्ये पण करतो. मग तुम्ही म्हणे मध्य प्रदेशचे राहणारे आणि तुम्ही मराठी. म्हटलं माझी मायबोली मराठी आहे.
माझा जन्म म्हटलं जिथे मराठीचा जन्म झाला तिथे माझा जन्म झाला पुण्याला. पुणे तिथे काय उणे. तर 300-350 वर्षापूर्वी आम्ही इथे आलो. आमचा कोणी कोणी कुठून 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 इकडे तिकडे येऊन वसतात. आम्हाला 300-350 वर्ष मध्य प्रदेशामध्ये झाले, म्हणून तेच पाहिजे होतं. म्हटलं काय नाही, वर्षभरापासून आम्ही ते शोधत होतो की आम्हाला नर्मदा पुराण करायची इच्छा आहे आमच्या इथे भुसावळमध्ये, आणि कोणी मराठी कथाकार सापडत नव्हता. म्हटलं आपलं नाव? माझं नाव म्हणे सुनील चिरमाडे. म्हटलं वा, आनंद आहे. म्हटलं करतो की मराठीमध्ये, तर काही समस्या. वा म्हणे, आमचा वर्षभराने आज माझा शोध पूर्ण झाला. खूप इच्छा होती म्हणे, नर्मदेला मी जातो येतो, परिक्रमा वगैरे सगळं आम्हाला सगळं ते माहिती आहे. आणि म्हणे भागवत वगैरे खूप ऐकले आहेत, भागवत कथा आमच्याकडे होत राहतात. नर्मदेविषयी सांगणारा तेही मराठीमध्ये सांगणारा कोणी मिळत नव्हता म्हणे. पण ओंकारेश्वरला तिथे कुबेर भंडारीचं मंदिर आहे, तिथे आम्ही गेलो, तिथे एक महाराज आम्हाला भेटले, त्यांच्याकडनं तुमचा नंबर मिळाला. ही मागच्या वर्षीची गोष्ट या वर्षी पूर्ण झाली. श्रीनगर महिला मंडळतर्फे सुंदर व्यवस्था इथे सगळी करण्यात आली आणि मात मातेश्वरी राज राजेश्वरी नर्मदा मैयानी इथे पाठवलं भुसावळला. आणि भुसावळच काय, कुठेही जातो महाराष्ट्रामध्ये भरपूर कथा होत राहतात. कालच आम्ही विचार केला, सगळे माझे साथीदार उनका क्यों रे भैया साल भर हो गया अपन तापी नदी के किनारे पे ही कथा कर रहे हैं नर्मदा मैया की. तो ये बोला हाँ, बोले पंडित जी कह तो सही रहो, धुळे, साक्री, पिंपळनेर, मालपुर, भुसावळ. कई मैया की अजीब लीला है कि मां नर्मदा की कथा करने के लिए वर्ष भर से तापी मैया के किनारे आ रहा हूं.
नर्मदा पुराण मला सांगितलं की नर्मदा पुराण म्हणजे थोडासा नवा विषय आहे आमच्याकरता. तर तुमच्याकरता काय, कुठेही जातो तिथे नवाच विषय असतो. कुठेही जा तरी नर्मदा पुराण हा नवाच विषय असणार. आता इथे श्रीमद भागवत जर का आयोजन झालं असतं तर सगळ्याला आपल्याला माहिती आहे की बाबा कुठकुठली गाणी होणार आहेत, कुठकुठले भजन होणार आहेत, ते सगळे. पण इथे नर्मदा फक्त ऐकू नये की जशी आपली तापी मैया तशी एक नर्मदा मैया कुठेतरी MP मध्ये ते तशी वाहते. फक्त एवढंच परिचय. काय तर थोडक्यात अजून फार तर फार काय, पण नर्मदेच्या काठी ओंकारेश्वर आहे. ओंकारेश्वर 12 ज्योतिर्लिंगापैकी एक आहे. ज्योतिर्लिंगाचे दर्शन करावे, 12ही ज्योतिर्लिंगाचे दर्शन करावे. आम्ही जाऊन आलो, आम्ही ओंकारेश्वरला गेलो होतो, तिथे तर आम्हाला दिसली नर्मदा. आम्ही तर दर्शन करायला गेलो ओंकारेश्वर, तिथे होती नर्मदा, म्हणून आम्हाला नर्मदेचे पण दर्शन घडले बाबा. त्याच्या पलीकडे काही नाही. परंतु 12-15 वर्षापासून महाराष्ट्रामध्ये नर्मदेकडे जाणारे, नर्मदा परिक्रमेची आवड घेणारे, परिक्रमा फार आता आपण भेटलोच आहोत, पहिल्या भेटीतच सगळं कसं काय कळणार, आपल्याकडे 7 दिवस आहेत तेच कळायला. हळूहळू ओढ नर्मदेची वाढत चालली आणि 10-12 वर्षापासून महाराष्ट्रामध्ये तो प्रस्थ थोडासा वाढायला लागलाय. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी नर्मदा पुराण कथाचे निमंत्रण पुष्कळ येऊ लागले. कारण नर्मदा पुराण कथा आणि ती मराठीमध्ये करणारा मी एकुलता एक, मी एकुलता एक. मैया ने सौभाग्य दिया, इधर भुसावळ आला. भुसावळाचा तसा जळगाव वगैरे तर थोडासा संबंध येतो, पण भुसावळाचा तसा काही संबंध एवढा कधी आला नाही. 10-12 वर्षापूर्वी आमचे काका इथे रेल्वेमध्ये ट्रेनिंगला होते, तेव्हा 1-2 वेळा भुसावळला 1-2 दिवस येऊन राहिलो, बस तेवढंच आपल्याला भुसावळ माहिती. काय भुसावळ म्हणजे काय की ट्रेन बदलायची म्हणजे भुसावळला जायचं. मोठं जंक्शन आहे ट्रेनचं, सगळ्यांना माहिती भुसावळ.
आणि भुसावळच्या या श्रीनगर सारख्या सुंदर कॉलनीमध्ये.